तुम्हाला असं वाटतंय ना, भाषणासाठी अभ्यास पाहिजे, भाषणासाठी प्रचंड वाचन पाहिजे, भाषण करण्यासाठी खूप माहिती गोळा केलेली पाहिजे आणि भाषणासाठी अनेक पुस्तके वाचलेली पाहिजेत आणि भाषणासाठी तुमच्याकडं ज्ञान पाहिजे, असं वाटत असेल तर अतिशय चुकीचं आहे. भाषण करण्यासाठी प्रचंड वाचनच लागतं तरच माणूस भाषण करू शकतो असं अजिबात नाही. भाषण करण्यासाठी भाषण करण्याचा सराव पाहिजे हे वाक्य त्रिकालबाधी सत्य आहे. हो, तुम्हाला थोडं वेगळं वाटेल, तुम्हाला थोडं नवल वाटेल आणि तुम्हाला थोडं मी काहीतरी वेगळं सांगतोय असं वाटेल, पण अजिबात नाही. भाषण करण्यासाठी भाषणाचा सराव पाहिजे, अभ्यास वाढवण्यासाठी वाचन पाहिजे. फरक लक्षात घ्या. अभ्यास हा तुम्हाला तुमचं व्यक्तित्व, तुमचं व्यक्तिमत्व प्रगल्भ करण्यासाठी पाहिजे. वाचन हे तुमचा अभ्यास वाढवण्यासाठी असतं. वाचनातून तुम्ही प्रगल्भ व्हाल, अभ्यासू व्हाल, पंडित व्हाल, पण ते केल्यानं तुमचं भाषणच प्रभावी होईल असं अजिबात नाही. म्हणजे मी माझ्या भाषणकला प्रशिक्षणात आजपर्यंत घेतलेला अनुभव असा आहे की अनेक लोक प्रचंड वाचन आहे, कादंबऱ्या प्रचंड वाचलेल्या आहेत, वेगवेगळी पुस्तकं प्रचंड वाचलेली आहेत, प्रचंड अभ्यास आहे, पण ते स्टेजवर बोलायला घाबरतात. इथंच उत्तर मिळालं तुम्हाला. म्हणजे फक्त वाचन केलं, अभ्यास केला, प्रचंड माहिती गोळा केली म्हणजे तुम्ही भाषण करणार आहात असं अजिबात नाही. भाषण करायचं असेल तर तुम्हाला भाषणाचाच सराव पाहिजे. भाषणाच्या सरावातून भाषण सुधारते. अभ्यासू लोक आहेत, पंडित लोक आहेत, प्रचंड वाचन असलेले लोक आहेत, पण त्यांना भाषण जमत नाही. असेही काही जगात उदाहरणं आहेत ना. म्हणजे चांगला वक्ता व्हायचा असेल, अभ्यासू वक्ता व्हायचा असेल तर अभ्यासाची जोड ही असलीच पाहिजे, वाचन हे असलंच पाहिजे. पण चांगला व्याख्याता व्हायचंय, चांगला कीर्तनकार व्हायचंय, अभ्यासू वक्ता बनायचंय, तर अरे 5 मिनिटं 2 मिनिटं तुम्हाला तुमच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात 5-2 मिनिटाचं भाषण करायचं आहे तर मग कशाला पाहिजे तेवढा अभ्यास? मग अभ्यासाची तेवढी गरज नाही. मी का बोलतोय, अभ्यास केलेला चांगलाच आहे, वाचन केलेलं चांगलंच आहे, पण फक्त वाचन केल्यामुळंच मी स्टेजवर बोलू शकतो ही जी भावना आहे, हा जो विचार तुमच्या मनात बसलेला आहे ना, तो चुकीचा आहे. वाचन केलं नाही तर मला स्टेजवर बोलताच येणार नाही, हा जो विचार तुमच्या मनात घर करून बसलाय ना, तो चुकीचा आहे. भलेही तुमचं वाचन नसेल पण समाजातल्या काही ठळक गोष्टीवर तुम्ही बोलू शकता. जसं की तुम्ही चार चौघात मित्रात बोलता, तसं तुम्ही 5 मिनिटं व्यासपीठावर उभा राहून बोलू शकता. म्हणजे भाषणाचा आणि अभ्यासाचा, भाषण हे 5 मिनिटाचं 2 मिनिटाचं असतं, तितकासा संबंध नाही. पण व्याख्यान, कीर्तन, प्रवचन याचा मात्र अभ्यासाशी संबंध आहे. आणि म्हणून थोडी गफलत होते बऱ्याच लोकांमध्ये. आता लग्नामध्ये शुभेच्छा द्यायच्यात, कुठं अंत्यविधीला बोलायचं आहे, कुठं वाढदिवसाला बोलायचं आहे, लग्न वाढदिवसाला बोलायचं आहे आणि ॲनिव्हर्सरीला शुभेच्छा द्यायच्यात, याच्यामध्ये कुठं आलंय वाचन? 5-2 मिनटं बोलायचं आहे तुम्हाला, मग तिथं बोलण्यासाठी प्रचंडच वाचन लागतं, असा गैरसमज बऱ्याच लोकांच्या मनामध्ये आहे. चांगला वक्ता व्हायचंय, कीर्तनकार व्हायचंय, प्रवचनकार व्हायचंय तर निश्चित वाचन केलंच पाहिजे. वाचाल तर वाचाल, तरच तुम्ही त्या क्षेत्रात टिकाल. पण 5-2 मिनटं तुम्ही तुमच्या राजकीय अथवा सामाजिक क्षेत्रात जे काम करताय तिथं 5-5 2-2 मिनटं बोलायचंय, तिथं काय गरज आहे वाचनाची? तिथं तुम्ही बोलू शकता, पण माझं वाचन नाही या भीतीपोटी तुम्ही स्टेजवर जातच नाहीत, माईक हातात घेतच नाहीत, ही तुमची चूक आहे. आणि म्हणून तुम्हाला जे येतं, जसं येतं तसं व्यक्त व्हा आणि तुमचं आलेलं स्टेज कधी सोडू नका, व्यासपीठाची संधी कधी गमावू नका. स्टेज डेअरिंग हळूहळू भाषण करण्यातून येईल. भाषण शिकायचं असेल तर पुन्हा पुन्हा भाषण केलं पाहिजे आणि तो भाषणाचा सराव, ती भाषणाची स्टेज डेअरिंग आम्ही आमच्या कार्यशाळेमध्ये निश्चितपणे वाढवून देतो. आमची कार्यशाळा जॉईन करायची असेल तर या महिन्यातली कार्यशाळा आहे, तसं दर महिन्यात माझी 2 कार्यशाळा असतात. एक लोणावळ्यात असते, पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांसाठी, pune Mumbai तल्या लोकांसाठी लोणावळ्याला 3 दिवसाचं करू शकता आणि विदर्भ मराठवाड्यातल्या लोकांसाठी मराठवाड्याच्या सेंटरला बीड परळीच्या मध्ये, बीड परळी हायवेवर, वडवणी तालुक्यात हायवेवरच माझं स्वतःच्या हॉटेलला स्वतःच्या जाग्यात भाषणकला प्रशिक्षणाची कार्यशाळा होते. आता या मेमधलं 19, 20, 21 तारखेला लोणावळ्यात होणार आहे आणि याच महिन्याच्या शेवटी मे एंडिंगला 28, 29, 30ला बीडमध्ये होणार आहे. तुम्ही कुठलंही 3 दिवसाचं प्रशिक्षण जॉईन करा अथवा खराडी बायपास चौक pune या ठिकाणी माझं ऑफिस आहे, तिथंही दर रविवारचा क्लास असतो. Mumbai ला सुद्धा दर शनिवारी येतो, नगरला सुद्धा येतो. कुठलंही प्रशिक्षण जॉईन करा, दिलेल्या नंबरवर संपर्क साधून भेटूया अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.